नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान याच्यातर्फे कोणत्या पदाकरता जाहिरात निघालेली आहे आणि काय वेतन आहे, सर्व काही पाहणार आहोत. मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर राष्ट्रीय आरोग्य विभाग जालना इथं काही पदांकरता ही वॅकन्सी आहे. कोणतं पद आहे बघा, गटप्रवर्तक महिला या पदासाठी राष्ट्रीय आरोग्य अभियान जालना इथं भरती आहे. याकरता क्वालिफिकेशन किमान पदवीधर असणं आवश्यक आहे. उच्चतम शैक्षणिक पात्रता धारकास प्राधान्य दिले जाईल, म्हणजे किमान ग्रॅज्युएशन असणं गरजेचं आहे. याशिवाय MSc IT complete होणं गरजेचं आहे. याच्यामध्ये मराठी जे टायपिंग स्पीड आहे ते 30 असेल आणि इंग्रजी जे आहे ते 40 असेल. तर हे जर आपण करत असाल तर आपल्याला गटप्रवर्तक महिला या पदाकरता एक वॅकन्सी आहे आणि सॅलरी 9,100 रुपये प्रति महिना सॅलरी राहील. तर या पदाकरता अप्लाय करण्याकरता वयोमर्यादा ही किमान 21 वर्ष ते कमाल 38 वर्ष. काम करणाऱ्या आशा सेविकांसाठी 21 वर्ष ते 50 वर्ष. जर काही आशा सेविका काम आता सध्या करत असतील तर त्यांच्याकरता या वयोमर्यादेमध्ये शिथिलता दिलेली आहे. 50 वर्षापर्यंत या आशा सेविका अप्लाय करू शकतात. तर अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही 30/6/2025 आहे. अप्लाय आपल्याला ऑफलाईन पद्धतीने करायचं आहे. या संदर्भातली अधिकृत PDF आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दिलेली आहे. तर अर्ज हा अर्ज पोस्टाने किंवा स्वतः उपस्थित राहून खालील दिलेल्या पत्त्यावरती सादर करायचा आहे. अर्ज दाखल करण्यासाठीचा जो पत्ता आहे तो आपल्या स्क्रीनवरती आपण दिलेला आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान, आरोग्य विभाग, जिल्हा परिषद जालना आणि जी मूळ वेबसाईट आहे ज्याच्यावरून ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ती zpjalna.maharashtra.gov.in. इथं सुद्धा तुम्हाला अर्जाचा नमुना मिळेल किंवा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी PDF दिलेली आहे त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला हा अर्जाचा नमुना मिळेल. या व्यतिरिक्त आपल्याला काही शंका असल्यास व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा, जेणेकरून आपल्याला हवी असणारी माहिती देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.